हो, जितू येणार आहे.
विकासाच्या मुद्द्यावरती आपण काही लोकांना चुत्या बनवलं वास सांगितलं गेलं होतं. विकासाचा मुद्दा आणि आपली कार्यशैली याच्यावर आपण विजय मिळवला, काय सांगा?
नाही, मी तर पहिल्यांदा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम मतदार बांधवांचे, भगिनींचे, तरुण मित्रांचे, शेतकरी बांधवांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या मतदारसंघाचा एक इतिहास बदलला, हॅट्रिक केली आणि त्या हॅट्रिकच्या म्हणजे सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आज माझा तमाम मतदार बांधव झाला. त्याबद्दल मी पहिल्यांदा तमाम पाचोरा आणि भडगाव वासियांचे, मतदार बांधवांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. दुसरं एक रेकॉर्ड त्यांनी असं ब्रेक केलं की मी दोन हजार चौदामध्ये मला अठ्ठावीस हजार दोनशे मतांचं मताधिक्य होतं, ते माझंच रेकॉर्ड मोडीत काढत मला जवळपास चाळीस हजार मतांचं मताधिक्य देऊन विरोधकांना इतका मोठा धक्का दिला की ते कधीही विसरू शकणार नाही. एवढा मोठा धक्का माझ्या तमाम मतदार बांधवांनी आणि भगिनींनी दिला. त्याच्यामुळे निश्चितपणे ह्या विरोधकांनी केलेल्या टीका ह्या सगळ्या धुळीस मिळाल्या. ते सूर्यावर थुंकण्यासारख्या टीका करत होते की यांची दादागिरी चालली आहे, यांचे अवैध व्यवसाय चाललेले आहे. म्हणजे हे खरं म्हणजे हास्यास्पद होतं, हे सूर्यावर थुंकण्यासारखं होतं आणि ते थूक त्यांच्या तोंडावरच आलं. ज्या जनतेला माझा विकास दिसला तो शंभर टक्के विकास त्यांनी मतदान रूपी मतपेटीमधून दाखवून दिलेला आहे. त्याच्यामुळे मी तमाम मतदार बांधवांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.